नगर लोकसभा मतदारसंघामधील प्रत्येक गावात शिवस्वराज्य यात्रा जाऊन शिवप्रेमी नागरिकांसोबत संवाद साधणार असून लोकसभेला प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे याचा विचार न करता लोकसभा निवडणूक आम्ही लढवणार आहोत, असा निर्धार जिल्हा परिषदच्या माजी सदस्य राणी निलेश लंके यांनी पाथर्डी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. मोहटादेवी येथून शिवस्वराज्य यात्रेचा प्रारंभ उत्साहपूर्ण वातावरणामध्ये करण्यात आला. त्यानंतर पाथर्डीच्या शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या. शिवराज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार निलेश लंके यांच्या पुढाकाराने शिवस्वराज्य यात्रा श्री क्षेत्र मोहटादेवीला महापूजा करून प्रारंभ करण्यात आली. नगर मतदारसंघामध्ये भाजपाच्या वतीनं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी गृहीत धरली जाते. मात्र निलेश लंके प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शहरामधील क्रांती चौकात उद्घाटनाची सभा घेतली. राणी लंके व आमदार निलेश लंके यांचे पोस्टर असलेल्या जीपवर लाऊड स्पीकर लावून सभेसाठी व्यासपीठ तयार करण्यात आलं आहे. विविध गाड्यांचा ताफा, प्रतिष्ठानचे पदाधिकारी एकाच वेळी या रथामधून गावोगावी जात आहेत. तेथे शिवराज्याभिषेकावर व्याख्यान दिले जात आहे. यावेळी राणी लंके यांनी मोजक्या शब्दामध्ये या पत्रकारांशी संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन नगर लोकसभा मतदारसंघामध्ये होऊन आमच्या दोघांपैकी कोणीही एकजण निवडणूक निश्चित लढवणार आहे. मतदारसंघामधील प्रमुख गावामध्ये यात्रा जाईल, तेथे अभ्यासू व्यक्ती व्याख्यान देऊन तरुणाईला शिवरायांच्या पराक्रमाची माहिती देतील. पंधरा दिवसांनी नगर येथे यात्रेची सांगता होईल. प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे याकडे लक्ष न देता आम्हाला उमेदवारी करायची आहे असा निर्धार आम्ही केला आहे. लोकांची व कार्यकर्त्यांची तशी भावना आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे असा आमचा निर्धार आहे. याबाबत आमदार साहेब लवकरच विस्तृत भूमिका मांडतील असं राणी लंके यांनी सांगितलं.
स्थानाचे आराध्य दैवत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास साडेतीनशे वर्ष वर्ष पूर्ण होत आहेत. त्या कारणाने आम्ही आज या ठिकाणी नगर दक्षिण भागात शिवस्वराज्य अभिषेक यात्रा काढण्यात आलेली आहे आणि त्याचा प्रारंभ आज आम्ही मोहटादेवीच्या प्रांगणातून सुरुवात केलेली आहे. सर, आमची भावना अतिशय म्हणजे शिव छत्रपती शिवराजा शिवाजी महाराजांवर आहे. त्यामुळे आम्ही आज ही शिवस्वराज्य यात्रा काढलेली आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात ही छत्रपती शिवाजी महाराजांची भावना कशी पोचेल या यामागे हेतू कारण असल्याने आम्ही ही शिवराज्य स्वराज यात्रा काढलेली आहे.
तुम्ही लोकसभा लढवणार आहात का?
हो, आम्ही ही येणारी लोकसभा लढवणार आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी आणि हक्कासाठी आणि जनतेच्या कामासाठी आणि प्रश्नासाठी आम्ही ही लोकसभा लढवणार आहोत.
याप्रसंगी निलेश लंके प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष पोटघन मेजर, करंजी सरपंच रफिक शेख, चांद मनियार, अर्जुन धायतडक, उभी दातार, बबलू वावरे आदी प्रमुखांसह निवडणूक कार्यकर्ते हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.